मित्रांनो बघू शकता आपण आता आलो आहोत टेंब्यात स्वामी. नमस्कार मंडळी, मी कोकणी सुयोग आणि आपल्या Kokanchi odh या यूट्यूब चॅनलवरती सगळ्या सर्वांचं स्वागत करतो. आणि आज आपण जाणार आहोत, आज आहे गुरुवार, तर आज आम्ही जाणार आहोत स्वामींच्या मठात टेंब्यामध्ये. तर आपल्याबरोबर येतोय अथर्व, तर तो आता येतोय, अजून तर आला नाही तो. चला तर नमस्कार मंडळी, हा बघा अथर्व आलेला आहे, बघू शकता पाठी, हा बघा. चला तर जाऊया ना, चल बस चल.
हम्म, चल चल.
मित्रांनो बघू शकता आपण आता आलो आहोत टेंब्यात स्वामींच्या मठात पाया पडायला जायचं. हे बघा,
गेलं ना तो.
हा इथे चपला आड शूटिंग कर आहे की नाही?
पुढं हो.
कशा
इकडे
पुढे खाली बघितलाच नाही, आता पडलो असतो. मंडळ बघू शकता, खूप मस्त आहे जागा इकडे. आम्ही पाया पडलो, नंतर बाहेर निघालो. तर नमस्कार मग बघू शकता आता आपण फोटोशूट करणार आहोत. तर आता म्हणतो आपण फोटोशूट करूया जरा इथे. आम्ही कुठे पण जाऊ दे, पण फोटोशूट आपला पहिलाच पाहिजे. चला तर आपण फोटोशूट करूया, नंतर भेटूया. मित्रांनो आता आपण घरी निघालो आहोत आणि आपला छोटासा ब्लॉग होता, तर कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर बाय.